माझं घर माझ्या घरात चार बस माझी आई माझी भूमी आणि मी तिथेच पडतो आणि आख्या शिवसेने लोकांनी पण माणसाला मतदान केलं ते माझ्या गेले कुठे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नी माझ्या मला मतदान केलं नाही मतदान केलं नाही इलेक्शन बंद करून टाका तिथे संताप आलेले बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही त्या मशीला तीन तीन सीट असतात एका मशीला एकच सीट होतं लेट दीपल नो व्हॉट इज गोइंग नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न दैसा मनसेचा आता मतमोजणी सुरू होती आता मध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आपले होते आणि त्यांना असं निदर्शनात आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यात विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक देण्याआधी एकच आणू शकतं त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्टिंग असते तर काही पैसेचं चार्जिंग नव्याण्णव टक्के आणि मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीच साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस म्हणजे चार्जिंग नव्याण्णव टक्केच कसं शकतं सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर गर, माझ्या घरात चार मत माझी आई माझी मुली माझी स्वतः माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही ओळख पडत म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आपल्याला घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस टाकतोय हो की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान केलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा लाव फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या हाती मत नाही ना मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंग मध्ये बघितले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तुम्हाला मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेला आहे बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेल्या नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणत प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटर्न साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ लागत असेल की ते तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्ष पक्षाचा इझी घ्यायला लागले आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागले मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पाटील नगर मध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर वॉर्ड मध्ये जनकल्याण मध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्ड मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतं का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलंय हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे टॅक्स चे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हा ते हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही अजिबात आज एक रूल लावतात दुसरा रूल लावतात त्यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केला पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ऍज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती मी जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शिशूड शी शूड मेंटेन डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्या सगळ्याच्या घोळ झालाय मनसेला मतदान माझ्या घरी आमचं चार मतदान होईल हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची एकतरी लढतात मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद येतील आम्ही जर ठरवलं ना तर इथून पुढे बाहेर जाऊन देणारी ताकद लावू माणसाची आम्ही ते शांत त्याच्यामुळे शांत अतिशय अतिशय लोकशाही न कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन जसा असा मतं मला वाटतं एक्सप्लेन जर केलं तर बरं चला शाळा आहे कार्य आहे तिथे फक्त पाच मत लोक स्वतः बोलले या वर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच करून आम्हाला जनकल्याण नगर मध्ये मनशा शोध काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि आख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेस मध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोइंग ऑन युअर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव आधी सेकंड राऊंड सांगितलं सहा हजार पुढे दहा हजार लिंटे पुढे कसं काय लीट पुढे त्यांना लीड त्यांची कशी काय पुढे आणि भाजपचे एकदम स्वतःच सांगतात की लिट पुढे दहा हजार अतिशय किती लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी तर मी स्वतः सांगितलं की तिथे बसून का उपय आम्हाला जेल भरून टाकण्याची भाषा करतात म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या मेजूजच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय आत्मती त्यामुळे नमस्कार जय जय महाराष्ट्र